SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. देशाचे नेते शरदचंद्र पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसणारे आम्हालाही फसवायला मागंपुढं बघणार नाहीत. त्यामुळे गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याची हीच वेळ असून ती दवडू नका, असे आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केले. हलकर्णी येथे इंडिया आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील होते. प्रास्ताविक संभाजी शिरोलीकर यांनी केले. आमदार पाटील पुढे म्हणाले, यापुढे तालुक्याच्या आरोग्य, काजू व ऊस प्रश्नीच्या लढ्यात अग्रभागी राहू, असे सांगत मला कायम साथ देणाऱ्या ऐतिहासिक तालुक्याला दत्तक घेऊ, असे जाहीर करताच टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचे स्वागत करण्यात आले. इंडिया आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती म्हणाले, बेळगाव सावंतवाडी रेल्वे मार्ग काजू उत्पादकांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्राधान्य देऊ, असे त्यांनी सांगितले. गोपाळराव पाटील म्हणाले, कोणत्याही सत्तेशिवाय केवळ कार्यकर्त्यामुळे मी राजकारणात टिकून आहे. त्यांना भावी काळात आमदार पाटील यांनी पाठबळ द्यावे, अशी मागणी केली. यावेळी नंदिनी बाभुळकर, विजय देवणे, अपी पाटील, प्रभाकर खांडेकर, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, ॲडव्होकेट प्रशांत अनगुडे, रामराजे कुप्पेकर, जे. बी. पाटील, विष्णू कारवेकर, विष्णू गावडे यांची मनोगते झाली. एकदा विकलेला खासदार परत नको. किराणा दुकानात जशी एकदा विकलेली वस्तू परत घेतली जात नाही, तसं एकदा विकलेला खासदार चंदगडची स्वाभिमानी जनता स्वीकारणार नाही, असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी व्यक्त केला. गेल्या निवडणुकीत आमदार सतेज पाटील यांच्या सूचनेनुसार घोड्याकडे बघून रेड्याला मतदान केल्याचा घणाघात करत खासदार मंडलिकांवर माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पा भोगन यांनी तोफ डागली. हलकर्णी येथील इंडिया आघाडीच्या प्रचार सभेला महिलांची उपस्थिती मोठी होती.